राम राम मित्रांनो, लोकसभा 2024 आठवी लोकसभा, 18वी लोकसभा याच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा आत्ता 26ला होईल आणि यामध्ये अनेक लढती लक्षवेधी ठरलेल्या आहे. अनेक लक्षवेधी लढतींचे चित्र आपण यूट्यूबवर म्हणा किंवा प्रसारमाध्यमामध्ये आपण बघत असाल की किती ठिकाणी चुरस आहे, कोणता उमेदवार कोणत्या उमेदवाराला पाडणार आहे किंवा कोणी कोणावर कुरघोडी केली, कोणाचं पारडं जड जड आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये भाजपाचा उमेदवार पडणार का महाविकास आघाडीचा उमेदवार पडणार, या संदर्भात अनेक चर्चा विमर्श आपण ऐकत असाल मित्रांनो. मी असेच एका एकदम नीरस असलेल्या लोकसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहे मित्रांनो. आता सगळ्यात जर म्हणजे चुरस असलेल्या लोकसभेची चर्चा करतात, परंतु कोणती चुरस नसलेली एकदम नीरस असलेली लोकसभा मतदारसंघासंदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. तर मित्रांनो, असेच एक अजिबात उत्कंठा नसलेली, चुरस नसलेली, स्पर्धा नसलेली लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिर्डी मतदारसंघ. आता तो राखीव आहे म्हणून कदाचित चुरस नसेल किंवा काय असेल ते असेल. आणि <clears throat> ह्या मतदारसंघामध्ये कोणतीही चर्चा नाही, कोण निवडून येईल, कोणता उमेदवार कोणाकडून असेल, ह्या उमेदवारांनी ह्या जागेसाठी आग्रह धरला बाबा, अशी कोणतीही चर्चा आपण ऐकली नसेल. फक्त काय ते मनसेने मागणी केली एवढी ती शिर्डी लोकसभेची चर्चा आपण ऐकली असेल. अशा या शिर्डी लोकसभा संदर्भातच मी चर्चा करणार आहे आपल्याशी मित्रांनो. आता ह्या शिर्डी लोकसभेचा थोडासा भूगोल जर आपण बघितलं तर यामध्ये 6 मतदारसंघ येतात. अकोला, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा. ह्या मतदारसंघामध्ये याच्यामध्ये 2 आमदार काँग्रेसचे आहे, एक आमदार उद्धव ठाकरे सेनेचा आहे, एक आमदार भाजपचा आहे. <clears throat> असे जे काही बलाबल आहे, राष्ट्रवादीचे 2 आमदार आहे. असे जे काही 6 आमदार आहेत त्याच्यापैकी सगळे हे मातब्बार नेते आहे. जवळजवळ सगळे म्हणजे श्रीरामपूर राखीव असल्यामुळं एक ते मागासवर्गीय सोडून बाकीचे सगळे मराठा उमेदवार आहे आणि शिर्डीसुद्धा राखीव आहे. त्यामुळं कदाचित या सगळ्या मातब्बर नेत्यांनी इकडं पाठ फिरवलेली दिसते शिर्डी लोकसभेमध्ये. आणि कुठेही त्यांची सभा नाही, चर्चा नाही, भोंगे नाही. आता भोंगे तर लागतच नाही, परंतु कुठेही चर्चा नाही. मित्रांनो, दोन्ही उमेदवारांनी आपले आपले फॉर्म भरलेले आहे. आणि महाविकास आघाडीकडून भाऊसाहेबवाघचौरे हे निवडणूक लढवतात आणि महायुतीकडून उद्धव ठाकरे शिंदे सेनेकडून सदाशिवलोखंडे हे उमेदवारी यांनी दाखल केलेली हे दोन उमेदवारमध्ये आहे. आणि तिसऱ्या उमेदवार रूपवती ताई त्या वंचितकडून लढण्याची तयारी करत आहे. त्यांनी फॉर्म भरला काय त्याची काय बातमी आली नाही, कदाचित भरला असेल, परंतु त्यासुद्धा वंचितकडून लढणार आहे अशा बातम्या येतात. अशा तीन उमेदवार जर सोडले, आता रूपवती ताईंची चर्चा आमच्या भागात तर नाही, ते अकोला वगैरे तिकडं असेल, परंतु शिर्डी, कोपरगाव, संगमनेर या भागामध्ये त्यांची चर्चा नाही आहे जास्त. तर अशा ह्या तीन उमेदवारामध्ये ही निवडणूक लढत आहे मित्रांनो. आता मी कधी कोणत्याही सभेला जात नाही, म्हणजे अगोदर महायुतीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी फॉर्म भरला, म्हणजे भाऊसाहेब वाघचौरेंनी. त्यावेळेस आदित्य ठाकरे त्यांच्या फॉर्म भरण्यासाठी शिर्डी मतदारसंघामध्ये आले होते. मोठी सभा त्यांची झाली, त्यांचे भाषणं पण झाले, वेगवेगळे लोक तिथं आले होते, म्हणजे त्यांचे महाविकास आघाडीचे मोठमोठे नेते पण आले होते. तसंच सदाशिव लोखंडेच्या संदर्भात महायुतीचे मुख्यमंत्री आले होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते आणि मोठी सभा त्यांची पण झाली. तर सभेला महायुतीच्या सभेला जाण्याची मी गेलो होतो मित्रांनो. मी कधी सभेला जात नाही, परंतु ते सभेचे जावं म्हटलं कसं काय भाषणं करतात, परंतु वेगवेगळ्या लोकांचे भाषणं झाले, परंतु सगळ्यात नीरस भाषण हे सदाशिव लोखंडे साहेबांचं झालं. ते सदाशिव लोखंडे साहेब काय बोलत होते आणि काय नाही ते त्याच्या लोकांनाच कळत नव्हते आणि मला अक्षरशः कंटाळा आला मित्रांनो त्यांचं भाषण ऐकून. म्हणजे कोणती स्पष्टता नाही. 10 वर्षापासून ही व्यक्ती खासदार आहे शिर्डी मतदारसंघाचे, पण कोणतंही एक निळवंडेचं काम सोडून कोणतंही काम त्यांनी ह्या मतदारसंघात केलेलं आठवत नाही. आणि सगळ्यात जास्त लोकांची <clears throat> म्हणजे तक्रार असेल तर हा व्यक्ती म्हणजे हे खासदार साहेब बाहेरचे आहे, मुंबईला राहता म्हणतात आणि संपर्क नाही कोणत्याही गावामध्ये म्हणा, तालुक्यामध्ये म्हणा. आता असतील कदाचित, परंतु 10 वर्षामध्ये मी माझ्या गावामध्ये सांगतो, 10 वर्षामध्ये या खासदाराला कधी आमच्या गावात पाहिलेलं नाही. माझं गाव जवळजवळ 10-15 हजार लोकसंख्येचं आहे, पण कोणतेही उद्घाटन नाही, कशासाठी नाही. अजून 10 वर्षात तर आमच्या गावात ह्या व्यक्तीला मी स्वतः पाहिलेलं नाही खासदार म्हणून. म्हणजे असं हा एकदम निष्क्रिय खासदार म्हणून शिर्डीच्या लोकसभेमध्ये गणला जातो मित्रांनो. आणि अशा खासदार परत एकदा उभा राहतो. शिंदे साहेबांनी कदाचित तिकीट बदलायला हवं होतं, परंतु गणित असतात ज्याचे त्याचे माहीत नाही. आणि भाऊसाहेब वाघचौरेंचं जर धरलं तर यांच्या संदर्भात ते एक टर्म खासदार होते काँग्रेसकडून, त्यांच्याकडूनच, परंतु शिवसेनेकडून होते त्यावेळेस एकत्र असताना. परंतु विखे त्यावेळेस काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी काँग्रेसमध्ये येऊन काँग्रेसकडून निवडणूक लढवली आणि पराभूत झाले. आणि तेव्हापासून एक सुशिक्षित प्रशासकीय अधिकारी असलेला व्यक्ती खासदार झाला. भाषण एकदम उत्कृष्ट आणि 5 वर्षामध्ये प्रचंड जनसंपर्क त्यांनी उभा केलेला होता. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येक देवस्थानाला काही ना काही देणगी त्यांनी दिलेली होती, त्या गावामध्ये ते गेलेले होते. तसं सदाशिव लोखंडेचं झालेलं नाही. परंतु भाऊसाहेब वाकचौरेंची एक निगेटिव्ह बाजू म्हणजे ते एका पक्षात टिकून राहिलेले नाही मित्रांनो. म्हणजे अनेक पक्ष, काँग्रेस झालं, शिवसेना झालं, भाजप झालं. भाजपमधून येऊन त्यांनी श्रीरामपूरची विधानसभा लढवली होती, तिथं ते पराभूत झाले. म्हणजे एका <clears throat> पक्षामध्ये न टिकल्यामुळे लोकांचा विश्वास त्यांच्याकडून गेलेला आहे. आता सदाशिव लोखंडे हे जरी पहिले भाजपकडे होते, नंतर ही जागा शिंदे साहेबांकडे गेल्यामुळे शिंदे साहेबांच्या गटामध्ये ते गेले. परंतु फक्त जे काही मातब्बर नेते आहे शिर्डी लोकसभेमध्ये, जे काही वेगवेगळे आमदार बाळासाहेब थोरात झाले, लहामटे झाले, विखे साहेब झाले, कोल्हे झाले, काळे झाले, या लोकांच्या <clears throat> म्हणण्याला फक्त दुजोरा देणं किंवा त्यांचं काम करण्यासाठी पुढं असणारा नेता म्हणून सदाशिव लोखंडे त्यांना आहे. फक्त हाला हा म्हणणारा, मम म्हणणारा खासदार याच्यामध्ये ते आपल्याला दिसून येतात. त्यामुळं येथील जनतेला सुद्धा ह्या निवडणुकीची अजिबात उत्कंठा नाही आहे, अजिबात उत्सुकता नाही आहे की कोण निवडून येईन, कोण काय. आता विखे साहेबांचा वरद हस्त त्यांच्यावर आहे, त्यामुळं कदाचित ते निवडून येऊ शकेल. आता त्या भाषणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे होते, त्याच्यामध्ये नेवाशातले जे काही घुलेबंधू आहेत ते ते नव्हते, कोपरगावच्या कोलेताई नव्हत्या, ते भाजपचे आमदार म्हणून पडलेल्या होत्या कोपरगावमध्ये, ते पण नव्हते. आता तिथं आशुतोष काळे असल्यामुळे तिथं एक वेगळी चुरस निर्माण झालेली. आता विधानसभेचे गणित ह्या सगळ्यामधून ते मांडले जातात. आता तिथं जर राष्ट्रवादी काँग्रेसकडं म्हणजे अजितदादा गटांकडे ते कोपरगाव विधानसभा गेले तर भाजपचं तिकीट कट होणार आहे आणि कोल्हे साहेबांना कुठून उभे राहणार, त्यांना काँग्रेसशिवाय पर्याय नाही. म्हणजे त्या पण नव्हत्या. आता त्यांचे चिरंजीव <clears throat> कोल्हे साहेबांच्या विरुद्ध, विखे साहेबांच्या विरुद्ध गणेश कारखान्यामध्ये उभे होते बाळासाहेब थोरातांच्या सहकार्याने, म्हणजे तिथं त्यांचे गणित वेगळे आहेत, ते नव्हते त्या सभेला. असे लोक बरेचसे हे नव्हते. त्यामुळे आणि त्या सभेत त्या फॉर्म भरताना जी सभा झाली त्याच्यामध्ये सगळ्यात भाषण चांगलं आहे फक्त शिंदे साहेबांचं झालं. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा केलं, परंतु त्यांच्या भाषणामध्ये तोच तोचपणा जे ज्या ठिकाणी ते उमेदवार दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि तेच मुद्दे ते सुद्धा त्यांनी इथं तेच मांडले. म्हणजे त्यातनं नाविन्य काही नव्हतं. म्हणजे सदाशिव लोखंडे साहेबांनी काय काम केलं आणि पुढं काय करणार काय ताळमेळ नाही. फक्त काय शिर्डी विमानतळासंदर्भात आणि निळवंड्याच्या संदर्भात त्यांनी थोडीशी चर्चा केली, परंतु तो विषयसुद्धा घासून घासून गुळगुळीत झालेला आहे. त्यामुळे लोकांना प्रभावित करू शकतील असे कोणतेही मुद्दे कोणत्याही नेत्यांनी मांडले नाही. एक म्हणजे मुख्यमंत्र्यांचं भाषण अगदी मजेशीर झालं, चांगलं झालं आणि सदाशिव लोखंडे आता त्या भाषणावर निवडून येईल याची अजिबात गॅरंटी नाही. आणि लोक आज पण बोलतात खाजगीमध्ये की सदाशिव लोखंडेऐवजी दुसरा उमेदवार पाहिजे नव्हता, कदाचित ते पडू पण शकतात. परंतु विखे साहेबांनी शब्द दिलेला आहे की सदाशिव लोखंडे यांना निवडून आणण्याची जिम्मेदारी माझी. आणि लोखंडेसुद्धा त्या सभेमध्ये डायरेक्ट मान्य केलं की विखे साहेबांमुळे मी 10 वर्ष खासदार होत झालो. आणि ती गुपित नसलेली गोष्ट आहे मित्रांनो. आशुतोष काळेंनी हा शब्द दिला की मी 1 लाखाचं लीड लोखंडे साहेबांना देणार आहे. वेगवेगळे भाषणं त्यामध्ये झाले, परंतु नीरस भाषण सदाशिव लोखंडे साहेबांचं झालं. त्या व्यक्तीला सभेमध्ये भाषण करता येत नाही, तेव्हा संसदेत जाऊन काय आपले मुद्दे मांडू शकतात हा पण प्रश्न आहे. त्यामुळे अत्यंत नीरसपणे ती सभा झाली. एक मुख्यमंत्र्यांचं भाषण जर सोडलं तर अजिबात काहीच हे नसतं. आता सभेला गर्दी कशी होते हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कशा प्रकारे गर्दी जमवली जाते. कोणी फुकट तिथं येत नाही आपलं कामधंदा सोडून, बरोबर आहे की नाही? म्हणजे आता सगळं जर यूट्यूबवर किंवा बातम्यांमध्ये किंवा प्रसारमाध्यमामध्ये येत असेल तर कोणत्या सभेला जाऊन आपला वेळ, टाईम, खर्च, कामधंदा बुडून जाणार आहे. तर सभेला गर्दी कशी जमवता हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. अशा प्रकारची गर्दी भरपूर होती दोन्ही सभेला, परंतु दोन्ही उमेदवार आपापल्या परीने कसे अयोग्य आहे ही तेथील जनता बोलते. तर भाऊसाहेब कांबळे ही जरी भाऊसाहेबवाघचौरे जरी स्थानिक असले तरी त्यांच्या अनेक पक्ष बदलल्यामुळे त्यांची विश्वासार्हता खतम झालेली आहे, संपलेली आहे. त्यामुळे त्यांनी किती जरी प्रयत्न केला तरी त्यांची लॉटरी लागणं शक्य नाही. फक्त आता मोदी साहेबांचा करिश्मा आणि मोदी साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी जी काही जनता प्रयत्न करतात आणि भाजपचं संघटन, विखे साहेबांचं संघटन, हे सगळ्या गोष्टी ते कदाचित निवडून येऊ शकतात. परंतु विखे साहेबांसुद्धा त्यांचा चिरंजीव नगरमध्ये उभा असल्यामुळे ते इकडं किती लक्ष देतील ती पण हे आहे. म्हणून ही सगळ्यात नीरस असलेली लोकसभा मतदारसंघाची जागा आहे. बघूया परत एकदा सदाशिव लोखंडे यांची लॉटरी लागते का काय, कदाचित लागू शकते. म्हणून हा जो काय एक नीरस लोकसभा मतदारसंघ आपल्या पुढं घेऊन यावं असे वाटलं मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.